नमस्कार मंडळी, मी सानवी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज आपण अगदी झणझणीत असं दोडक्याचं भाजी कसं करायचं याची recipe पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पाव किलो इतकं दोडका घेतली आहे आणि याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. दोडका स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतरनं याची मागची आणि पुढची बाजू कट करून घेत आहे आणि त्यानंतरनं एका पिलरच्या साहाय्याने याचं साल मी इथे काढून घेत आहे. मी इथे अगदी रफली किंवा वरनं वरनं दोडक्याचा शिरा काढून घेत आहे. सगळे शिरा काढून घेतल्यानंतरनं मी इथे या दोडक्याचे मोठे मोठे तुकडे इथे करून घेत आहे आणि त्यानंतरनं प्रत्येक दोडक्यामध्ये मी एक आडवा आणि एक उभा कापसुद्धा करून घेतली आहे. सगळे दोडके कापून घेतल्यानंतरनं मी इथे गॅसवर एक कढई ठेवला आहे आणि त्यामध्ये साधारणतः एक मोठा चमचा इतकं तेल घालत आहे. तेल चांगल्या पद्धतीनं गरम झाल्यानंतरनं मी इथे एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालत आहे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये चांगल्या पद्धतीनं फुलल्यानंतरनं मी इथे साधारणतः सात ते आठ लसणाच्या पाकळ्या कट करून घेतली आहे आणि हे या तेलामध्ये ॲड करत आहे. त्याचप्रमाणे साधारणतः एक सात ते आठ कढीपत्ता आणि एक लहान चमचा इतकं हिंगाचा वापर करून हे अगदी चांगल्या पद्धतीनं परतून घेत आहे. लसणाचा कलर थोडंसं चेंज झाल्यानंतरनं मी इथे कट केलेलं दोडका यात घालत आहे. दोडका घातल्यानंतरनं मी इथे साधारणतः एक चमचा इतकं आलंचं पेस्ट घालत आहे. आता हे सर्व मिश्रण तेलामध्ये एकदा परतून मी यावर एक ताट झाकत आहे. साधारणतः एक तीन ते चार मिनिटांसाठी गॅस मध्यमवर ठेवून आपल्याला हे दोडका वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता साधारणतः एक चार मिनिटांनंतरनं बाकीचे मसाले मी या भाजीमध्ये ॲड करत आहे. मसाल्यांमध्ये मी एक लहान चमचा हळद, एक लहान चमचा काश्मीरी मिरची पावडर, साधारणतः दोन लहान चमचे कांदा लसूण मसाला आणि शेवटी चवीनुसार मीठ ॲड करून हे सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीनं परतून घेत आहे. साधारणतः एक मिनिटासाठी हे मसाले तेलामध्ये परतून घेतल्यानंतरनं मी या स्टेजला दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करून हे चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घेत आहे. शेंगदाण्याचं कूट ॲड केल्यानंतरनं मी इथे एक ग्लास इतकं पाणी या भाजीमध्ये ॲड करत आहे. पाणी ॲड केल्यानंतरनं साधारणतः एक मूठभर हिरवीगार कोथिंबीर बारीक कट करून यात घालत आहे.
आता गॅसेचा जो आच आहे तो मध्यमवरच ठेवून आपण यावर एक ताट झाकणार आहोत आणि हे भाजी साधारणतः एक सात ते आठ मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. साधारणतः एक सात मिनिटांनंतर कढईवरचं ताट काढा आणि आता या स्टेजला आपण हे भाजी हाय फ्लेमवर साधारणतः तीन मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तीन मिनिटे झाल्यावर यातला एक दोडका तुम्ही काढून बघा. जर हा दोडका चांगल्या पद्धतीनं शिजला असला तर इथे गॅस बंद करून टाका. गॅस बंद केल्यानंतरनं साधारणतः एक लहान छोटा चमचा गुळाचा पावडर यात तुम्ही ॲड करा, याने चव चांगला येतो. आता तुम्ही इथे पाहू शकता आपलं झणझणीत असं दोडक्याचं भाजी इथे तयार आहे. चला आता हे भाजी आपण सर्व करून घेऊयात. मंडळी, तुम्हाला ही माझी recipe कशी वाटली हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.